काय तुमच्या भावना कशा हो प्रजे, या निवडणुकी जय भीम जय महाराष्ट्र माझ्यावरती माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब माननीय सुजातजी आंबेडकर साहेब साहेब आणि आमचे प्रदे प्रदेश उपाध्यक्ष अनिलजी जाधव साहेब या सर्वांनी माझ्यावरती आणि सगळ्या टीमनी त्यांच्या विश्वास दाखवला जे तेरा वर्षामध्ये शिवसेनेनं मला न्याय दिला नाही ना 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 ना, तो या ठिकाणी बहुजन वंचित आघाडीनं आंबेडकर साहेबांनी महाराष्ट्र याच्या आयुष्यभर ऋणी राहील अशी या ठिकाणी मी ही व्यक्त करतो त्यांचे आभार मानतो या ठिकाणी धाराशिवमध्ये उस्मानाबादला जे नेहमी पारंपरिक जी लढाई चालू आहे हा नाहीतर तो दीर नाही तर पुतण्या दीर नाही तर सुलता किंवा बाकीचा वैनीसाहेब यामध्ये कुठंतरी छेद देण्यासाठी या ठिकाणी वंचितांचा आवाज उठवण्यासाठी या ठिकाणी आम्ही रणमैदानामध्ये आलेलो आहोत या आज हा आम्ही एबी सहित या ठिकाणी अर्ज भरलेला आहे एक अपक्षही अर्ज भरून ठेवलेला आहे जेणेकरून आम्हाला ही लढाई जिंकायची आहे जातीपातीचं राजकारण बाजूला रा ठेव आंबेडकर साहेबांनी उदार मनानं या ठिकाणी बहुजनांचा आवाज प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचा समूहाचा ज्याच्यावर आर्थिक वंचित असतील सामाजिक वंचित असतील शैक्षणिक वंचित असतील त्यांना या ठिकाणी न्याय देण्यासाठी आंबेडकर साहेबानं हा पक्ष स्थापन केलेला आहे आणि या दृष्टिकोनातनं महाराष्ट्रामध्ये नाही देशात तिसरा पर्याय या ठिकाणी वंचित बहुजन वंचित आघाडी या ठिकाणी निर्माण व्हावू लागले <laughs> आहे या ठिकाणी जाती जातीचं हे राजकारण नाही आहे हा दलित बांधवांचाच पक्ष असं नाही आहे हा सगळ्या समाजाचा समावेशक असा पक्ष आहे आणि त्या दृष्टिकोनातनं साहेबांनी विचार करून या ठिकाणी आमचे अनिलजी जाधव साहेब असतील प्रवीणजी असतील या ठिकाणी पुण्यामध्ये जे कामगिरी मी केली होती किंवा आजपर्यंत जी सेवा आपण करतो आहे सात वर्ष झाला मोफत अन्न छत्रालय आहे फायनान्स कंपन्या तोडल्या मोडल्या जाळ्या या ठिकाणी रिकव्हरी महिलांची बंद केली आणि आजही नोकरी महोत्सव असतील मला ह्या उस्मानाबादमध्ये वेगवेगळे मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी आणायचे आहे मेडिकल हब झाला पाहिजे या ठिकाणी आपल्याला आपला मुलगा हा आई मुंबई पुणे या ठिकाणी नोकरीला जावा लागत आहे त्याला या ठिकाणी जाग्यावरती नोकऱ्या मिळाल्या जाईल त्याचप्रमाणे माझे शेतकरी बांधवाचा प्रश्न आहे एकोणीस टी एम सी पाणी येणार आहे रामगिरी शुकर साखर कारखाना माझा वैयक्तिक या ठिकाणी तोळापूर तालुक्यामध्ये आहे तो होऊ घातलेला आहे अने आणि अशा अनेक बाबीला उस्मानाबाद उस या ठिकाणी याचा वाचा फोडण्यासाठी आपल्याला या ठिकाणी उतरावं लागतंय आणि माझ्या बहुजन वंचित आघाडीच्या नेत्यांनी माझ्या आंबेडकर आज माझं सौभाग्य आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्यांनी माणूस म्हणून आज अधिकार सर्वांना नातवांकडे त्यांच्या नातवाने माझ्यावरती या ठिकाणी विश्वास ठेवलेला आहे तो आयुष्यभर सार्थक केल्याशिवाय राहणार नाही आणि त्या दृष्टिकोनातनं तुम्ही सांगा की द्या तुम्ही शासकीय पोलीस सेवेत नोकरी केलेली आहे राजकीय धाराशिवची परिस्थिती त्याच दिवशी सांगितलं यांचं काय म्हणतात ते पूर्वी कुठं खून झाले बाकीचे आरोप झाले कारखान्याचे आरोप झाले या दोन्ही पारंपरिक युद्धामध्ये या भांडणामध्ये एक माजी पोलीस इन्स्पेक्टर म्हणून क्राईम ब्रांच मला यावं लागलंय ला जनतेने आता ला स्वीकारलेला आहे जनतेला परिवर्तन पाहिजे जनतेला बदल पाहिजे नुसतं काहीतरी टी व्ही किंवा कुठेतरी नुसतं प्रसारित करायचं त्या ठिकाणी अंगापेक्षा करायचा आणि काम करायचं नाही हे सगळा अनुभव आम्ही या ठिकाणी बार्शी घेतलेला आहे आणि एक या ठिकाणी सगळी राजकारण म्हणलं की सगळी सगडिर समीकरण यात पाहावी लागतात आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी माझा अर्ज ज्या वेळेला आंबेडकर साहेबांचा आशीर्वाद मला प्राप्त झाला माझी उमेदवारी डिक्लेअर झाली युवा पिढींमध्ये उत्साहाचं वातावरण झालेलं आहे आणि हे इलेक्शन युवा पिढीनं हातामध्ये घेतलेलं आहे त्यामुळे विजयचा निश्चितच आहे फक्त किती लीड आपण येणार याचाच आता या ठिकाणी कारण बारशी मी सुपुत्र आहे बारशीचा बारशीची आज करतोय मी मायमाऊलीची माता भगिनीची जातीपातीचं राजकारण आपल्याला माहिती आहे त्यामध्ये साडेपाच लाख माझा लिंगायत बांधव आहे लिंगायत समाज आहे दलित बांधव आमचा आहे ओबीसी बांधव आहे या ठिकाणी बार्शीची जनता सत्तर टक्के माझ्या पाठीशी आहे कारण तिथला आमदार किंवा माझे आमदार या ठिकाणी उभा नाही त्यामुळे जनता मला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार अन्याय आम्ही सत्तावीस माझा युट्यूब ला आहे उद्धव ठाकरे साहेबांनी पोलीस खात्याच मी बाहेर पडलो दोन हजार अकरा ला या ठिकाणी शिवसेनेचा झेंडा हातामध्ये घेतला अकरा वर्ष शिवसेनेचं सगळ्या ज्या वेळेला भगवा हातात घालून फिरायची बंदी चोरी होते आजही जे दहशतीचं राजकारण बार्शी मध्ये आहे ते संपवण्याचं काम एक माजी पोलीस अधिकारी म्हणून त्या ठिकाणी केलं आणि त्या दृष्टिकोनातनं जनतेचे प्रश्न महिलांचे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न तेरा गुन्हे बारा गुन्हे दाखल आंदोलन बिंदोलन सगळे झाले कारण प्रस्थापिताला कुठंतरी छेद देण्याचं काम या ठिकाणी धाडसानं सज्जनाचं रक्षण दुर्जनाचा विनाश हे करण्याचं काम पोलीस खात्याचं हे ब्रदवाक्य आहे आणि तेच माझ्या आयुष्याचं ब्रदवाक्य आहे आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी मी पुढे काम करेन माझ्यावरती आता मी सीएम साहेबांच्या शिवसेनेमध्ये पाडव्यापासून होतो यापूर्वी उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेमध्ये होतो त्या ठिकाणी जे त्यांच्या आजूबाजूला जी मंडळी आहे जे म्हणतो ना पांडुरंग माझ्या बडव्याने मिळलेला आहे त्या पद्धतीचं त्या ठिकाणी सुद्धा त्यांना साहेबांना काही कळतच नाही कळत नाही याचा अर्थ त्यांच्यापर्यंत तुमच्या भावना पोहच नाही उद्धव ठाकरे साहेबांचं बोलतोय आणि त्यामुळं बाकीच्या गोष्टी सांगितल्या गेल्या तिथं सोयीचं राजकारण केलं गेलं आंधळ डॉमिनेट करण्याचा प्रयत्न केला गेला आणि इथला सुद्धा मी आता भाषणात सांगेल सगळं पुरावेशी असेल ते त्यांना नुसतं काय करा ऑडिओ व्हिडिओ काय करायचं ते करा, करा। परंतु तुम्ही शिवसेना फोडण्याचं पाप या ठिकाणी खासदार साहेबांनी केलं आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी लढ्याला उतरलेला आहोत आंदळकर जातीपातीचं जा किती राजकारण करायचं मी त्या जातीचं आहे तुमच्या जातीच नाही मग माझ्यावर अन्याय करणार मी एवढी समाजसेवा करतो बारशीतल्या कुठल्याही कार्याकोपऱ्यात जाऊन विचारा माझी काय म्हणतात त्याला आमच्या शिवसैनिकांनी कधीही जीवाची परवा केली नाही एक सागर कळमणकर शिवसैनिक त्यावेळेला ही झाला आज मला आंबेडकर साहेबांनी जो न्याय दिला कधी आयुष्यात मला तेरा वर्षात मी स्वप्न पाहू शकलो नाही आणि ते स्वप्न पाहण्याचं कदाचित मला फौजदारपेक्षा आय पी एस अधिकारी तू हो असं मला परमेश्वर म्हटलं असेल म्हणून मला आमदार नाही तू खासदार केला दिल्लीत गेला पाहिजे या दृष्टिकोनातून मला डॉक्टर आंबेडकर साहेबांचा या ठिकाणी पार्श्वभूमी मिळाला